नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मुक्काम वांझळोली, पोस्ट मांदिवली, तालुका दापोली या महाराष्ट्रातील माझ्या वांझळोली गावातून तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, काल गावाला आलो आणि आज सकाळी आल्यानंतर आपलं जे बंद घर होतं ते ओपन केलं, घराची साफसफाई केली. ॲक्च्युली कोकणामध्ये सध्या परिस्थिती अशी आहे की प्रत्येकाची गावाला घरं आहेत, परंतु वर्षभर जे घर असतं ते बंद असतं आणि मी देखील त्याला अपवाद नाही आहे. आमचं देखील घर हे वर्षभर बंद असतं. एखाद्या कार्यक्रमाला जर आम्ही आलो तर ते आम्ही ओपन करतो, घराची साफसफाई करतो. आजच्या व्हिडिओतून मित्रांनो माझं जे गावचं घर आहे, आजूबाजूचा परिसर आहे, हे आपल्याला बघायला भेटणार आहे. तत्पूर्वी सकाळी मी आल्यानंतर घराची साफसफाई कशी केली हे आपण सर्वात प्रथम पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण आपल्या या गावच्या घराची hometour करणार आहोत. तर आपला जो आजचा व्हिडिओ असणार आहे तो गावचा असणार आहे. व्हिडिओ जो आहे तो आपण शेवटपर्यंत नक्की बघा. बंद घर म्हटलं की दरवाजा खोलताना थोडी काळजी घ्यावीच लागते. हातामध्ये दोन खराटे घेऊन मी आपल्या साफसफाईच्या कामाला किचनमधून सुरुवात केली. बंद घर म्हटलं की मित्रांनो घरामध्ये लाल काळ्या मुंग्या, पाली, झुरळं यांचा वावर वाढलेला असतो. किचनमधून केलेल्या साफसफाईचा प्रवास आता पहिल्या बेडरूमपर्यंत येऊन पोहोचला होता. दरवाजाच्या मागे वाढलेले कोलेरे, मुंग्यांनी केलेली घाण सर्व एकत्र हॉलमध्ये जमा करून घेतली. घराच्या मागील परिसरानंतर आता आपला साफसफाईचा प्रवास समोरील पडवीपर्यंत येऊन पोहोचला होता. साफसफाईचा शेवटचा टप्पा मित्रांनो आता आपण गाठला होता आणि सर्व पायऱ्या साफ करून झाल्यानंतर साफसफाईचा प्रवास संपला होता. तर मित्रांनो समोर पाहताय हे माझं घर क्रमांक 543 आहे आणि बरोबर समोरून हा जो कच्चा रस्ता आहे तो आमच्या वाडीमध्ये वरती गेलेला आहे. घराच्या बरोबर शेजारी जो आहे तो सार्वजनिक नळ आहे. चला आपण घराची hometour करूया गावच्या आपल्या.
मित्रांनो, 4-5 पायऱ्या चढल्यानंतर छोटासा गेट आम्ही बनवलेला आहे, घर बंद असतं म्हणून. आणि सर्वात प्रथम पोचतो ते आपण या छोट्याशा पडवीमध्ये. पडवीमध्ये पाहिलं तर बसायला छोटीशी एक जागा केलेली आहे. खाली आपण काही सामान देखील ठेवू शकतो. आणि इकडे हा असा चौतरा बांधून घेतलेला आहे, त्याच्यावरती बसू देखील शकतो आणि एक चांगला लूक यावा या उद्देशाने हे काम केलेलं आहे. समोरचा परिसर बघा, जर आपण पडवीतून समोर पाहिलं तर गाडी जी आहे आपली तर आपल्या दारामध्ये समोर उभी राहते. इकडे हा रस्ता इकडे संपतो, पक्का आहे तो, आणि इकडून कच्चा रस्ता जो आहे तो आपल्या वाडीमध्ये वरती केलेला आहे. समोर हे आमच्या काकांचं घर आहे, त्यांची ही पडवी आहे, चूळ त्यांची बाहेरच असते. आणि बरोबर समोर तुम्ही जी घरं पाहताय ते आपल्या वांझोळी गावठणवाडीची घरं आहेत. दोन्ही वाड्या आहेत त्या जवळजवळ आहेत, फक्त मधी एक छोटीशी नदी वाहते, ती तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. पडवीतून मित्रांनो आतमध्ये गेलो तर आपला हा हॉल आहे, छोटासा आपला असा हा हॉल आहे. आणि हॉलला लागूनच आपण एंट्री केले ते किचनमध्ये जाण्यासाठी. हे आपलं छोटंसं लांब लचक असं किचन आहे. भांडी ठेवण्यासाठी हा आपण स्टँड केलेला आहे कडप्पा टाकून, आणि वरती साहित्य ठेवण्यासाठी पोटमाळा देखील केलेला आहे. किचनच्या बरोबर अपोजिट आपण टॉयलेट आणि बाथरूम बांधलेला आहे. हे बघा, छोटंसं आपलं हे बाथरूम आहे. आणि इकडे जर गेलो शेवटी तर हे आपलं टॉयलेट आहे. असं आपलं हे छोटंसं किचन आहे.
पुन्हा जर आपण हॉलमध्ये गेलो तर हॉलला लागूनच आपण दोन बेडरूम पाडलेले आहेत. लेफ्ट साईडचा पहिला आपण बेडरूम बघूया. हा आपला लेफ्ट साईडचा पहिला बेडरूम आहे, ज्याला आपण दोन विंडो पाडलेले आहेत, एक फ्रंट साईडला आणि एक आपण घराच्या लेफ्ट साईडला. समोर जे तुम्ही पाहताय हे वांझोळी उपकेंद्र आहे, दवाखाना आहे ह्या गावचा. वाराला डॉक्टर ह्या ठिकाणी येतात. बेडरूममधून आपण बाहेर पडलो तर पुन्हा हॉलमध्ये येतो आणि लगेच लागून दुसऱ्या बेडरूमला आपण अजून एक बेडरूम पाडलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व घरच्या वस्तू ज्या आहेत, भांड्यांपासून कबाट, आपले झोपण्यासाठी लागलेल्या आपल्या गोधड्या वगैरे गाद्या ह्या सर्व ह्या बेडरूममध्ये ठेवलेल्या आहेत. वरती दोन पोटमाळे आपण पाडलेले आहेत, बरोबर त्याच्या अपोजिट हा दुसरा पोटमाळा. असं हे सर्व साहित्य आमचं इथे आम्ही एका बेडरूममध्ये शिफ्ट केलेलं आहे, जेणेकरून एक बेडरूम, हॉल आणि किचन हे मोकळं राहील. पाठीमागचा परिसर आपण बघूया, त्याला आपण गावच्या ठिकाणी मंगलीकडची बाजू म्हणतो. तर हा बघा, हे देखील आपल्या काकांचं घर आहे आणि हे देखील काकांचं घर आहे आणि हे आपल्या घरची मंगलीकडची बाजू. ही आपल्या घराची मागची बाजू आहे. इथून पावसाचं पाणी सर्व वरून येतं आणि बरोबर आपल्या घराच्या लागून ते खाली थेट नदीला पोचतं. तर मित्रांनो, हे होतं आपलं घर क्रमांक 543 जे माझ्या गावाला आहे. आजच्या व्हिडिओतून तुम्हाला मी हे दाखवण्याचा प्रयत्न केला की गावचं माझं घर कसं आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे. मित्रांनो, आपलं देखील कोकणामध्ये असं घर असेल आणि त्याच्या देखील काही आठवणी असतील, त्या आमच्याबरोबर कमेंटच्या माध्यमातून नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची वेळ आलेली आहे. आपण आपली काळजी घ्या आणि आपल्या चॅनलचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.